हॉटेल गारवाच्या रूम नंबर 215 मध्ये एक देखणा पुरुष आपल्या प्रणयामध्ये गुंतला होता की अचानक त्याचा मोबाईल वाजला आणि त्याने त्याच्या खाली असलेल्या स्त्रीला बाजूला ढकललं. शिट, यावेळी कोण कॉल करत आहे? त्याने दीर्घ श्वास घेतला आणि आपला मोबाईल आपल्या हातात घेतला. Secretary calling. स्क्रीनवरती नाव झळकत होतं. अरे यार, ही मुलगी तर ना. तो बडबडला आणि त्याने वैतागलेल्या चेहऱ्याने तो मोबाईल उचलला आणि कानाला लावला. I am sorry sir, मी तुम्हाला आता कॉल करत आहे, पण मला तुम्हाला आठवण करून द्यायची होती की उद्या सकाळी आपली खूप महत्त्वाची मीटिंग आहे. पलीकडून एका मुलीचा नाजूक आवाज आला. हां, मला आठवत आहे, मी विसरलो नाही आहे अजून. त्याचं काय मग? चिडलेल्या आवाजात त्याने विचारलं. सर, उद्या जी फाईल इम्पॉर्टंट आहे तिच्यावर सही करायला तुम्ही विसरलात. ती मुलगी म्हणाली. मग सही उद्याही होऊ शकते ना? एवढ्या रात्री फोन करायची काय गरज आहे? तो वैतागत म्हणाला. उद्या शक्य असेल तर कदाचित मी तुम्हाला आता डिस्टर्ब केलं नसतं. हे खूप महत्त्वाचं आहे सर. ती म्हणाली. बरं, ते खरंच महत्त्वाचं असेल तर फाईल इथे आण. तो हळू आवाजात म्हणाला. तुम्ही आता कुठे आहात? तिने विचारलं. गारवा हॉटेल नंबर 215. तुझ्याकडे फक्त 15 मिनिटे आहेत. तू आली नाहीस तर मी तुझ्यासाठी दार उघडेन अशी अपेक्षा तू करू नकोस. त्याने समजावून सांगितल्यावर त्याचा कॉल कट केला आणि त्याचा सेलफोन फेकून दिला. त्यादरम्यान त्या मुलीने मोबाईलकडे पाहून उसासा टाकला आणि. ती अद्विका सुर्वे होती. ती देशातील नामांकित ज्वेलरी कंपनीमध्ये सेक्रेटरी म्हणून काम करत होती. त्या कंपनीचा CEO Aarav Potdar ची सेक्रेटरी होती. आरव पोतदार एक हँडसम, स्मार्ट आणि डॅशिंग पर्सनॅलिटी असणारा माणूस. अर्थात श्रीमंत आणि हँडसम असल्यामुळे सगळ्या मुली त्याच्या मागे असायच्या. खरं तर अद्विकाला माहिती होतं की तो कशा प्रकारचा माणूस आहे. तो एक अतिशय त्रासदायक माणूस होता. खरोखर जर आरवच्या चाहत्यांना तो कसा आहे हे माहीत झालं तर कोणीही त्याला लाईक करणार नाही हे मात्र नक्की होतं. आपल्या बॉसने सांगितलेल्या पत्त्यावर अद्विका पोहोचली आणि तिची प्रिय स्कूटी तिने खाली पार्क केली. अवघ्या 15 मिनिटात ती तिथं पोहोचली. कारण तिला तिचा बॉस किती अरोगंट आहे हे माहीत होतं. अद्विका हॉटेलमध्ये पोहोचली आणि तिला लिफ्टने वरच्या मजल्यावर जावं लागलं. कारण 215 नंबरची खोली वरच्या मजल्यावर होती. ती लिफ्टमधून बाहेर पडली आणि तिने ताबडतोब रूम नंबर 215 शोधली.
ताबडतोब अद्विकाने खोलीच्या बाजूला असलेली बेल दाबली आणि आरव लगेच बाहेर यावा म्हणून तिने ती खूप वेळा दाबली. "शिट, जरा थांबू शकत नाही का? " आरवने विचारलं. आता कोण आलं म्हणून तो चिडला होता. आरवने फक्त ट्राउझर घातलेली होती. त्याने तसाच दरवाजा उघडला आणि त्याच्या उघड्या छातीकडे पाहून अद्विकाला आश्चर्य वाटलं. मूर्ख माणूस, थोडीही लाज वाटत नाही याला, अद्विकाने तोंड फिरवत विचार केला. फक्त ट्रेनिंग पॅन्ट, पांढरा टी-शर्ट आणि विणलेले जाकीट घातलेल्या अद्विकाकडे पाहून आरवने किंचित डोकं हलवलं. चष्मा आणि नेहमी वेणीमध्ये विणलेले तिचे केस खूपच बोअरिंग. तिच्याकडे पाहून आरवने उसासा टाकला. आरवने तिच्या हातातून फाईल घेतली आणि त्यावर आपली सही केली. "उद्या जर तू मला पुन्हा त्रास देण्याचे धाडस केलेस तर मी तुला या खोलीतल्या बाईची जागा घेईन. " अद्विका निघण्यापूर्वी आरव चिडून म्हणाला. "सॉरी फॉर डिस्टर्ब सर, नंतर असं नाही होणार. " अद्विका निरागसपणे हसत म्हणाली. अद्विका हॉटेलमधून बाहेर आली. तिचं आजचं काम पूर्ण झालं होतं. खरंच खूप दमछाक होत होती. तिने आता घरी जाऊन आराम करायचं तर तिला तिच्या चिडखोर बॉसच्या एका सहीसाठी इथं यावं लागलं होतं. अद्विकाने आपली स्कूटी घेतली आणि आपल्या घरी ती निघाली. काही वेळात ती एका छोट्याशा घरासमोर थांबली आणि तिथंच तिची स्कूटी उभा केली. तिने हळूच दरवाजा उघडला आणि पुन्हा बंदही केला. तिला तिच्या मावशीला झोपेतून उठवायचं नव्हतं. अद्विका तिच्या मावशीबरोबर राहत होती. कारण खूप वर्षाआधी तिच्या आई-बाबांचा मृत्यू झाला होता आणि त्यांचा मृत्यू होण्यापूर्वी तिच्या पालकांनी तिला त्या मावशीकडे सोपवलं होतं. "अद्विका, कुठे होतीस? " मावशीने रागाने विचारलं. "काम होतं. " अद्विका सहज म्हणाली. "ही वेळ आहे का घरी येण्याची? " अद्विका नेहमीपेक्षा उशिरा घरी आल्याचे पाहून मावशीने रागाने विचारलं. "अद्विका, मी काहीतरी विचारत आहे. " मावशी रागाने म्हणाल्या. कारण अद्विका आता सरळ तिच्या रूममध्ये गेली होती. अद्विका मावशीच्या बडबडीकडे दुर्लक्ष करून आत गेली. कारण खरंच ती आज खूप थकली होती आणि तिला झोपायचं होतं. तिला मावशीचा काही प्रॉब्लेम होता असं नाही, पण आता तिला मावशीबरोबर भांडण करायचं नव्हतं.
चिडखोर बॉससोबत दिवसभर काम करून ती खूप थकली होती आणि ती आरामासाठी आली, तर मावशीही बडबड करू लागली. अद्विकाने भिंतीवरच्या घड्याळाकडे नजर टाकली. रात्रीचे 11 वाजले होते. तिला झोपायला घाई करावी लागणार होती, कारण तिला उद्या सकाळी लवकर उठायचं होतं. कारण आरव आणि तिची उद्या सकाळची महत्त्वाच्या इन्व्हेस्टरसोबत मीटिंग होती. तिने पटकन आपले डोळे बंद केले आणि झोपली. सकाळ झाली. अद्विकाने डोळे मिचकावले आणि डोळे उघडले, कारण तिला वाटले की कडक सूर्याची किरणे खिडकीतून तिच्या खोलीत शिरली आहेत. किती वाजले आहेत? अद्विकाने जांभई देत भिंतीवरील घड्याळाकडे पाहिले. भिंतीवरील घड्याळात सकाळचे 7 वाजले होते. ते पाहून अद्विकाचे डोळे अचानक विस्फारले. पुन्हा एकदा अद्विकाने डोळे चोळून घड्याळाकडे पाहण्याचा प्रयत्न केला तर ती घाबरली, कारण खरंच 7 वाजले होते. 8 वाजता मीटिंग आहे आणि आधीच 7 वाजले आहेत. अद्विका बेडवरून उठली आणि आवरण्यासाठी जाणार की तिचा मोबाईल व्हायब्रेट झाला. Boss calling. हा माणूस ही कॉल करू लागला आहे. पटकन आवरावं लागेल. अद्विका ओरडली. तिने अजिबात त्याच्या कॉलला रिस्पॉन्स दिला नाही, कारण तिला त्यात अजून वेळ वाया घालवायचा नव्हता. 15 मिनिटे अद्विकाने तिचा अव्यवस्थित देखावा पूर्ण केला. तिला त्याची पर्वा नव्हती. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेरोजगार होण्यापूर्वी तिला ताबडतोब निघावं लागणार होतं, कारण अद्विकाने आरवच्या मिसकॉलकडे दुर्लक्ष केलं होतं, ज्याने आधीच 30 वेळा कॉल केला होता. अद्विका खोलीतून बाहेर आली आणि ओरडली. मावशी, मी निघत आहे. किचनमध्ये मावशी दिसली नाही म्हणून अद्विका ओरडत म्हणाली. ती तिच्या आवडत्या मोटरसायकलवर बसली आणि लगेचच तिच्या ऑफिसकडे वेगाने निघाली. सुदैवाने ट्रॅफिक नव्हते, त्यामुळे तिला लवकर ऑफिसला जाता आलं. लगेचच अद्विका 15व्या मजल्याचं बटण दाबून लिफ्टमध्ये धावली. 15व्या मजल्यावर आल्यावर अद्विका आरवच्या केबिनकडे धावली, पण दुर्दैवाने आरव केबिनमध्ये नव्हता. ताबडतोब अद्विका खूप फायलींनी भरलेली एक मोठे बॅकपॅक घेऊन मीटिंग रूममध्ये निघाली. अद्विका आधीच मीटिंग रूमच्या समोर होती. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि दार ठोठावलं आणि दरवाजा उघडला. सॉरी सर, मला उशीर झाला, अद्विका म्हणाली. आणि सर्वांच्या नजरा अद्विकावर खिळल्या आणि अद्विका सुन्न झाली.
कशी वाटली तुम्हाला आजची ही कथा? कथा आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.